संताशिवाय नाही चालत बरं. मनुष्य जन्माला आल्यानंतर संताशिवाय चालतच नाही, नाही चालत. आपण दुपारी भंडारा जेवला ना, मग दुपारी आपण प्रसाद महाप्रसाद घेतलाय ना. कोणत्याही भोजनामध्ये बगर मिठाचं नाही चालत, बगर मिठाचं चालतच नाही, मीठ लागतेच. बगर मिठाचा कितीतरी बाई सुगरण असते, म्हणजे मला खूप मी सुगरण आहे, मी अख्ख्या युट्यूबवर प्रसिद्ध आहे मधुरा. ती म्हणाली मला चांगला स्वयंपाक, मला माझे व्ह्युअर खूप आहेत, मला लाईक करणारे, आणि मी स्वयंपाक चांगला बनवते, मी प्रसिद्ध आहे चांगला स्वयंपाक बनवण्यामध्ये. कितीतरी बाई प्रसिद्ध असली, किती सुंदर स्वयंपाक बनवत असली, बगर मिठाचा स्वयंपाक बनवता येत नाहीये. तिला त्या स्वयंपाकात मीठ लागतेच, कमी बी नाही चालत आणि जास्तही नाही चालत. कमी झाला तरी नाही चालत आणि जास्त झाला तरी चालत नाही. तंतोतंत लागते, जास्त नाही चालत बरं. पण कधी कधी असं होऊ शकतं. आपल्या घरामध्ये स्वयंपाक करताना घरी पत्नीला एक अचानक फोन आला आणि ती फोन उचलल्यानंतर एकदा मीठ टाकली आणि कॉल झाल्यानंतर एकदा टाकली, दोनदा टाकली. आणि कॉल घेता घेता तिला मीठ टाकायची वेळ आली होती, मीठ टाकलं आणि कॉल संपल्यानंतर एकदा टाकली. तिला वाटलं आपण टाकले की म्हणून परत एकदा टाकली. दोनदा मीठ टाकल्यानंतर बरोबर होते ना, बरोबर होते ना, खरड झालं. आणि हात बालिशी सोडायला बसला होता तिचा पती, त्याला मीठ लागल्याबरोबर वांग्याची भाजी केली होती, मीठ मीठ लागल्याबरोबर लक्षात आलं मीठ जास्त झाले, पण काही मनात धरतो द्वादशी बरोबर होईल. मग उपवासाचं काही खरं नाही, मीठ तर वांग्याच्या भाजी जास्त पडले, काय करावं. ते कीर्तन ऐकला हुशार होता, त्याने पत्नीला सांगितलं अगं वांग्याच्या भाजीमध्ये मीठ जास्त झाले म्हणलं नाही, मिठाच्या भाजीमध्ये थोडे थोडे वांगे आहेत म्हणून.
बगर मिठाचं चालते का मला सांगा बरोबर? नाही चालत ना, बगर मिठाचं चालत नाही, मीठ लागते. जसं भोजनामध्ये मीठ लागते तसं परमार्थामध्ये संत लागतातच. कुठपर्यंत लागतात? प्रत्यक्ष देव जरी बोलू लागला तरी संताशिवाय नाही चालत. पंढरपुरामध्ये संत श्रेष्ठ नामदेवरायला रोज भगवान परमात्मा बोलायचे. नामदेवाच्या हाताने दूध प्यायले, नामदेवानी म्हणणं तसं करायचं. एका दिवशी भगवंतांनी सांगितलं, नामा आम्ही थोडं मी जाऊन येतो, तू माझ्या विटेवर उभा राहतो. म्हणजे काय हरकत नाही. इतकं दोघांचं जमायचं. प्रत्यक्ष परब्रह्म परमात्मा विटेवर उभा राहिला परमात्मा रोज नित्य बोलायचा. जो ध्यानाला येत नाहीये तो सहज नामदेवरायाला बोलायचा, पण नामदेवराय अपूर्ण आहेत असं त्याच्या त्यांच्या डोक्यावर मारलं गोरोबा काकांनी. हे मडकं कच्च आहे म्हणून. संत जर भेटले नसतील आणि देव जरी मिळाला असेल तर तू परिपूर्ण होऊ शकत नाही. गोरोबा काकांनी म्हटल्यानंतर नामदेवराय रडायला लागले, म्हणजे प्रभू विश्वाचा मालक तू, अखिल कोट ब्रह्मांड नायक, आणि तू प्रसन्न असताना मी तुला नित्य चर्चा करतो, तुझ्यासोबत बोलते, तरी मी कसं आहे? म्हणजे हो नामा तू कसं आहेस म्हणजे. मग औंढ्याला जाऊन, श्रावण महिना चालू आहे, औंढ्याला जा म्हटल्यानंतर औंढा शिकायला माझे नामदेवराय आले आणि विसोबा खेचर महादेवाच्या पिंडीवर पाय देऊन झोपी गेले. किंबहुना भगवान शंकरांनी त्यांचे चरण डोक्यावर धारण केले. दुरून बघितलं तर पिंडीवर पाय. नामा आतून आवाज आला. नामा म्हटल्यानंतर, ओ बाबाजी आपके पैर कहाँ देखिए, महादेवाच्या पिंडीवर तुमचे पाय बुटासकट आहेत. नामा वृद्धापकाला मी माझे पाय थकलेले उचलून बाजूला ठेव म्हटलं. नामा म्हटलं की यांना कळालं की हो माझं नाव कसं माहित झालं असेल, माझा यांचा कधी संपर्क झाला नाही, यांना नाव कसं कळालं कळालं असेल, कळते बरं. मुंगीचे मनोगत ओळखे समुद्रा पैडील देखे. ज्ञानोबांचं भाष्य, मुंगीच्या मनात काय चाललंय हे जर कळत असेल, शालिग्राम महाराजांना इथं आपण देणगी दिली की नाही कळत असेल की नसेल? देणगी दिली नाही पण भंडारा दाबून जेवून गेला.
कळत असेल ना? साधूला काय कळत नाही, मुंगीचं मनोगत कळते, समुद्राचा पलीकडचं दिसते. बघितलं, नाम नाम नामा म्हटल्याबरोबर जवळ आलेले आहेत आणि पायाला हात लावला. संतांच्या पायाला हात लावल्याबरोबर क्रांती झाली. जिकडे पाय ठेवावेत उचलून तिकडे नवीन पिंड निर्माण झाली.
संताची ये पायी हा माझा विश्वास, संताची या पायी हा माझा विश्वास.
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.
जग करुणात अभिषेक,
सर्व झाला त्याचा,
संताची ये पायी हा माझा विश्वास.
सर्व भावदास झाला त्याचा, सर्व भावदास झाला त्याचा, तेथे माझे हित करती सदा.
संतांच्या पायाला हात लागल्याबरोबर जिकडे पाय ठेवावेत उचलून तिकडे नवीन पिंड निर्माण झाले. नामदेवरायाला प्रतीला आलं, परमात्मा एक दिशी नाहीये, परमात्मा सर्व दिशी आहे. सिया राममय सब जग जाने, सिया राममय सब जग जाने, करहूँ प्रणाम जोरी जुग पानी. सिया राममय सब जग जाने, सिया राममय सब. औंढ्या नागनाथहून नामदेवराय पंढरपुरामध्ये आले आणि कुत्र्याला बघितल्यानंतर नामदेवराय म्हणतात की बाबा, कोरडी रोटी खाऊ नको रे, तूप लावून खाय. कुत्र्यामध्ये विठ्ठल दिसू लागला. परमात्मा सर्वत्र येण्या येण्या प्रतीती येण्याकरता संतच लागतात.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा.
हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
प्रत्यक्ष देव जरी भेटला तरी संत लागतात. माझं वाक्य आहे का? प्रत्यक्ष देव जरी बोलू लागला संताशिवाय नाही चालत. भाजीमध्ये मीठ लागते. आध्यात्मिक जगतामध्ये परमात्मिक जीवनामध्ये संत लागतात. कोणा कोणा लागतात? देव बोलू लागला तरी लागतात. याच्यापुढे सांगू, वारकरी संप्रदायाचं आणखी एक प्रसिद्ध उदाहरण, आत्मसाक्षात्कारी जरी झाला तरी त्याला संत लागतात. बरं, चांगदेव नावाचा महात्मा, चौसष्ट विद्या कला ज्ञात होत्या, चौसष्ट विद्या ज्ञात होत्या. काय कमाल असते. आपल्याला थोडं स्वरात उभा आपली थोडीशी साम नावाची विद्या कळालेली आपल्याला गायनातली. आणि मला कमाल वाटलं, महाराजांना एक चांगला टाळ वाजवता येतो. आमच्या छानत महाराजांनाही भजन जमते. पूजा पूजा करणाऱ्या महात्म्याला भजन येत नाही बरं. महाराज ही मुळावर शालिग्राम महाराजांनी केलेली कृपा आहे. जितके पुजारी असतात ते जवळजवळ त्यांना स्वर नसतोच, ते बेसुरच असतात, लक्षात ठेवा. पण ही स्वरवाली माणसं आहेत, कमाल लक्षात ठेवा. स्वराला जोडलेली माणसं आहेत, टाळाला जोडल्या गेलेली माणसं आहेत. स्वराला सामान्य समजू नका. आमच्या माता भगिनी उभे आहेत, स्वर सामान्य नाहीये, स्वर ईश्वर आहे, स्वर शंकर आहे, मूर्तिमंत शंकर आहे. स्वर सामान्य समजू नका. आपल्याला जे स्वर मिळाला आहे, साधा स्वर काळी दोन काळी दोन कळाले आपल्याला, पांढरी एक कळाले तर इतका जीवनामध्ये आनंद आहे. चौसष्ट कला ज्याला ज्ञात आहे तो किती तयार असेल. आणि शंभर वर्ष झाले की कपडे बदलल्यासारखं शरीर बदलायचं चांगल्यावर. जैसे जीर्ण वस्त्र सांडिते मग नूतन वेडिते, तैसे देहांतराते शिकारीते चैतन्य नाते. कपडे बदलल्यासारखे शरीर बदलायचं, नवीन शरीर दोन आहेत. चौदाशे वर्ष सापडला नाही तो महात्मा काळाच्या कारणाने. उपजेते नाते नाते ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र देते परिभ्रमेगा, तो सापडला नाहीये. थोडा तयार महात्मा. चौदाशे वर्ष पूर्ण झालेला महात्मा समाधीमध्ये ध्यानस्थ बसलेला आहे. आणि निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई चार भावंड त्या रस्त्यानं चालले. प्रेताचा ढीग टाकलाय. प्रेताचा मेलेले माणसं कडबा रचल्यासारखं रचून ठेवलेले आहे.
मुक्ताबाईच्या नाकाला वास आला, पण इतकी दुर्गंध, इकडे समुद्र जवळ आहे की काय? नाही म्हणतो मुक्ताबाई, इतका गंध वास येतोय. मुक्ताबाईला ज्ञानराज म्हणतात का ग मुक्ता, चांगदेव नावाचा योगी राहतो इथं समाधीत बसलेला आहे आणि तो समाधीतून बाहेर आल्याबरोबर त्याची समाधी उत्तम झाली की मेलेली माणसं जिवंत करण्याचं सामर्थ्य झालं. मुक्ताबाई म्हणाले, मेलं कधी उठत, नुसता दुर्गंध सुटलाय आणि ती कधी उठेल, कधी माणसं जिवंत होतील. एक हाड पडलं होतं, कुत्र्याचं हाड होतं, त्या त्याला पाय लावल्याबरोबर ते हाडाचं कुत्रं झालं. पाय लागल्याबरोबर हाडाचं कुत्रं झालं आणि कुत्रं ज्या दिशेकडे जाईल तिकडे माणसं जिवंत झाले आणि माणसं निघून गेली. चांगदेव महाराज समाधीतून बाहेर आले आणि बघितलं तर का कोणीच नाहीये. तेव्हा इतक्या दिवसापासून मी समाधीमध्ये गेलो होतो, कोणी मेलं नाही का? तेव्हा खूप मेले होते, खूप लोक गेली होती, ढीकचा ढीक कचरा होता. पण मुक्ताबाई नावाची संत एक छोटीशी मुलगी रस्त्यानं जाताना एका हाडाला पाय लावते, त्याचं कुत्र होते आणि कुत्र जिकडे जाईल तिकडे माणसं जिवंत होतात. ही गोष्ट ऐकल्यानंतर चांगदेव महाराज चौसष्ट विद्या प्राप्त असले चांगदेव महाराज जर खाली उतरले, खाली उतरले आणि लक्षात आलं की आपलं चुकलेलं आहे. ज्यांच्या पायामध्ये एवढी शक्ती आहे, हाडाचं कुत्रं बनवण्याचं सामर्थ्य आहे आणि कुत्र्यामध्ये माणसं उठवण्याचं सामर्थ्य द्यायची शक्ती आहे, मी खूप छोटा आहे असं लक्षात आलं. आणि ते कुठे राहतात म्हणून शिष्याला विचारलं आणि तो चांगदेव महाराज आळंदीच्या दिशेकडे निघाले. आत्मसाक्षात्कारी झाला, महात्मा झाला, तरी त्यांना संताशिवाय भागलं नाही. संत लागतात, संताविना प्राप्ती नाही, संताविना प्राप्ती नाही.
संताविना प्राप्ती नाही, संताविना प्राप्ती नाही.
ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही रे देती ग्वाही, काय करावी साधने, काय करावी साधने.
ऐसे वेद देती भाई, ऐसे वेद देती भाई, काय करावे साधने, काय करावे साधने.